महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकारचे तातडीने आदेश, अंगणवाडी सेविकासाठी आली आहे गोड बातमी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. शाळा अंगणवाडीचे जिओ टॅगिंगला सुरुवात. शहरासह ग्रामीण भागातील प्राथमिक शिक्षण संस्काराचे केंद्र असलेल्या कामकाजात अंगणवाड्यामध्ये एकसूत्रीपणा आणण्यासाठी सर्व माध्यमाच्या व्यवस्थापनाच्या शाळा आणि अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रीकरणासह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. मात्र जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नेटवर्कच्या अडचणी येत आहेत. या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागात संबंधित विविध योजनेच्या आखणी व अंमलबजावणीसाठी होणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शाळा अंगणवाडीचे जिओ टॅगिंगला सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्यभरातील सर्व शाळाबाबतची माहिती केंद्र शासनाच्या UDISE या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मात्र यामध्ये गाव, चावड्या, वस्ती यांचे एक ठिकाणी लोकसंख्येची घनता, रस्ते, दोन शाळांमधील अंतर, शाळाच्या जवळच्या शासनाच्या इतर विभागामध्ये उपलब्ध सोयीसुविधा याबाबत माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सध्या उपलब्ध नव्हती. MRSSCकडे उपलब्ध विविध विभागाची माहिती, UDISE संकेतस्थळावरील शालेय शिक्षण विभागाची माहिती यांचे एकत्रीकरण करून ती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामुळे MRSSC मार्फत अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश व रेखांशासह मोबाईल ॲपद्वारे केले जाणार आहे. यामध्ये विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाडीची माहिती संकलित केली जाणार आहे. शिक्षण विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनेच्या अंमलबजावणीसाठी या माहितीचा उपयोग होणार असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या नेट नसल्याने टॅगिंगला अडचणी येत आहेत. जिओ टॅगिंग म्हणजे काय? जिओ टॅगिंग म्हणजे फोटो, व्हिडिओ, संकेतस्थळ किंवा इतर माहितीला भौगोलिक स्थान जोडणे. यात अक्षांश आणि रेखांश वापरून माहितीच्या ठिकाणी अचूक नोंद केली जाते. त्यामुळे स्थान निश्चित सोपे होते.